नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलेली आहे सुरतमधील सर्वात प्रसिद्ध मार्केटला, ज्याचं नाव आहे चौटा बाजार. चौटा बाजार हे गुजरातमधील नव्हे तर भारतातील सर्वात जुन्या बाजारपेठांपैकी एक आहे. चौटा बाजाराचा इतिहास जवळजवळ इसवी सन सतराशेच्या सुरुवातीचा आहे असं सांगितलं जातं. विशेषतः महिलांसाठीची ही बाजारपेठ आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला महिलांसाठीच्या सर्व वस्तू आणि दैनंदिन जीवनात लागणाऱ्या सर्व वस्तू मिळून जातील. महिलांसाठी जर सर्वात कम्फर्टेबल कुठले कपडे असतील तर ते म्हणजे त्यांचे नाईटवेअर. हो, गाऊन आणि नाईट ड्रेस. चौटा बाजारमध्ये एकशे पन्नास रुपयांपासून तुम्हाला गाऊन मिळतील. अनेक व्हरायटी आणि अनेक कलर्स त्याच्यामध्ये उपलब्ध होते. शिवाय फुल साईजमध्ये नाईट ड्रेसची किंमत सुद्धा तीनशे पन्नास रुपयांपासून सुरू होते. गाऊन आणि नाईट ड्रेसमध्ये खूपच कम्फर्टेबल आणि सॉफ्ट मटेरियल यांच्याकडे मला बघायला मिळाले. कमी किमतीत खूपच चांगले नाईटवेअर कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळू शकेल. महत्त्वाचं म्हणजे स्मॉल साईजपासून ते फाईव्ह एक्सेल साईजपर्यंतचे सर्व नाईटवेअर्स या दादांकडे अवेलेबल होते. या मार्केटमध्ये वेस्टर्न ज्वेलरी असो किंवा तर ट्रेडिशनल ज्वेलरी असू दे, सर्व तुम्हाला अतिशय कमी किमतीत मिळून जाईल. छोटा बाजारमध्ये असे कुठलेही दागिने नसतील माझ्या मते की जे तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायला मिळणार नाहीत. Oxidise jewellery, pearl jewellery, diamond jewellery किंवा तर फ्लॉ सध्या तर रेडीमेड ब्लाऊजचे खूपच ट्रेंड सुरू आहे. वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज मिळतील. चौटा बाजार हे महिलांसाठी कम्प्लिटली शॉपिंग प्लेस आहे असं म्हणायला हरकत नाही. मंगळसूत्राचे सुद्धा अतिशय युनिक कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळाले. रंगीबिरंगी पर्सेस, हँडबॅग, मोठी झोला bag, sling bag, clutch, pouch आणि असे अनेक प्रकार तुम्हाला बॅग्समध्ये या ठिकाणी बघायला मिळतील. साडी कव्हर आणि सोबतच मेकअप ठेवण्यासाठीचे पाउचेस सुद्धा तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता. लहान मुलांच्या फुटवेअरमध्ये अनेक प्रकार या ठिकाणी बघायला मिळतात. ठिकठिकाणी मात्र तुम्हाला दुकानं दिसतील ते म्हणजे कपड्यांची. हो, अतिशय माफक दरात खूपच सुंदर कुर्तीचं कलेक्शन या ठिकाणी मी बघितलं. कंप्लीट समर कलेक्शन होतं, ज्यात तुम्हाला कॅज्युअल, फॉर्मल, ऑफिस वेअर किंवा तर डेली वेअर कुर्तीज मिळू शकतील. त्याही केवळ दोनशे पन्नास रुपयांपासून पाचशेला दोन असा तो कुर्तीचा सेल होता. अशा सुंदर कॉटनच्या हँडवर्क केलेल्या, टिकली वर्क केलेल्या किंवा तर प्रिंटेड कुर्तीमध्ये इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही.
लॉंग कुर्तीबरोबरच जीन्सवर घालण्यासाठीच्या शॉर्ट कुर्तीजमध्ये सुद्धा अफलातून कलेक्शन मी यांच्याकडे बघितलं. त्या सुद्धा पाचशेला दोन याप्रमाणे होत्या. जनरली आपल्याकडे महाग मिळणाऱ्या कुर्तीज म्हणजे लखनवी कुर्ती, ज्याला चिकनकारी कुर्ती सुद्धा म्हणतात, त्या सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अल्प दरात मिळतील. त्याचबरोबर लहान मुलांच्या कपड्यांची खरेदी सुद्धा तुम्ही या मार्केटमध्ये करू शकता. त्यानंतर मी पुन्हा एकदा गेले एका कपड्यांच्या दुकानात, ज्या ठिकाणी वीस ते तीस टक्केपर्यंतच्या डिस्काउंटवर कुर्तीज मिळत होत्या, ज्यात formal, daily wear, office wear, party wear, chikankari kurtis, Lucknowi kurtis, handwork केलेल्या कुर्तीज, सर्व कुर्तीचे अफलातून कलेक्शन होते. बांगड्यांच्या बाबतीत तर काय सांगायचं, तुम्ही फक्त नाव घ्या आणि त्या प्रकारची बांगडी या मार्केटमध्ये मिळणार नाही असं शक्यच नाही. इतकं सुंदर बांगड्यांचं कलेक्शन, तेही इतक्या परवडणाऱ्या किमतीमध्ये, हे फक्त सुरतलाच होऊ शकतं. वेल्वेटच्या बांगड्या, थ्रेड वर्क बांगड्या, कुंदन वर्क केलेला सुंदर बांगड्या, नवरीच्या बांगड्या, ऑक्सिडाइज बांगड्या, सर्व प्रकारच्या बांगड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. फुटवेअर शिवाय तर आपला लुक कंप्लीट होऊ शकत नाही, म्हणून मी गेले इथले फुटवेअर कलेक्शन चेक करण्यासाठी आणि बघितलं तर काय, ह्या इतक्या सुंदर फॅन्सी फ्लॅट्स असतील, नंतर हिल्स असेल, डेली यूजच्या चपला असतील, केवळ एकशे पन्नास रुपयांपासून या ठिकाणी आपल्याला खरेदी करता येऊ शकतात. आहे की नाही जबरदस्त कलेक्शन? मंडळी, सुरतला गेलात तर नक्कीच चौटा बाजाराला व्हिजिट करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा बरं का. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.